शेतकरी व खावडा टॉवर लाईन यांच्यामधील बोलणे फिसकटली. प्रांत अधिकारी यांनी जाहीर केलेले दर शेतकऱ्यांना अमान्य, शेतकरी संतप्त. भिवंडी तालुक्यातील 20 गावांमधून खावडा कंपनीची हाय व्होल्टेज लाईन जात असून सदर लाईनमध्ये बाधित असलेले शेतकरी व प्रांत अधिकारी यांच्यासह खावडा टॉवर लाईनचे अधिकारी यांच्यामध्ये भिवंडी येथे दर निश्चितीसाठी प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयात नुकतीच बैठक संपन्न झाली. मात्र या बैठकीत बाधित शेतकरी यांना देण्यात मोबदल्याबाबत शेतकऱ्यांनी असमाधान व्यक्त केले आहे. याबाबत प्रांत अधिकारी श्री सानप यांनी 3300 रुपये प्रति स्क्वेअर मीटर मनोरासाठी भाव निश्चित केला आहे. तसेच ज्या क्षेत्रातून हाय व्होल्टेज तार जात आहे त्या जागेला अवघे 30% गाव निश्चित केले आहेत. हे भाव शेतकऱ्यांना मान्य नसून शेतकऱ्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. जोपर्यंत योग्य भाव मिळत नाही तोपर्यंत सदर कंपनीला काम करून देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. inews28साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.